हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि काल रात्री मी फेशियल केलं होतं आणि त्याचा ग्लो बघा, ग्लो आला का नाही माहीत नाही, पण आज मला इतकं फ्रेश आणि एकदम नुसतं किती भारी वाटतंय की सांगूच शकत नाही, एकदम खुश हॅपी असल्यासारखं वाटतंय. आणि आज तर हे पण मला ओरडले होते तरीसुद्धा मला म्हणजे वाईटसुद्धा वाटलेलं नाही आहे आणि खूप छान वाटतंय. तर ओरडले म्हणजे तसं नाही, ते भिजून आले होते पावसातनं बाहेर ना, सकाळी क्रिकेट खेळायला गेले होते, मग भिजून आले होते. तर ते याच्या आधी माझा चहा झाला होता, मग त्यांना पुन्हा चहा पाहिजे होता. मी विसरून गेली, माझ्या मैत्रिणीकडे गेली तिकडे गप्पा मारायला आणि तिकडून येईपर्यंत ते बोलले, अगं चहासुद्धा दिला नाहीस मला, असं फक्त बोलले, ओरडले म्हणजे. आणि मग मी नंतर त्यांना चहा वगैरे बनवून दिला. तर ते दोघे आता गेलेत खाली. म्हटलं मटण वगैरे आणा, संडे आहे ना, भरपूर दिवस झालं खाल्लं पण नव्हतं, त्यामुळे मग म्हटलं संडेचं असलं की थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे दोन्ही टायमिंगला खाता येतं, ते पण घरी असतात, त्यांना पण बरोबर खाता येतं. आणि आज झाला आहे त्यांचा मूड ऑफ, कारण की क्रिकेट नाही खेळता आलं. क्रिकेट खेळायला गेले 8, 7:30 8ला आणि पाऊस 8:30ला सुरू झाला, त्यामुळे त्यांना पावसात भिजत भिजत घरी यावं लागलं. 9:30ला ते घरी पोहोचले आणि त्यामुळे त्यांचा आज थोडासा मूड ऑफ आहे. तर काही नाही, आता खुश आहे, कारण की आपण खुश राहिलं ना आपल्या घरातले सगळेच खुश राहतात. त्यामुळे मी आज माझं ठरलेलं असतं, भले पुढचं माझ्यावर ओरडू दे, पण मी त्यांच्यासोबत हॅपी हॅपीलीच बोलते की पुढच्याचा पण मूड एकदम फ्रेशच झाला पाहिजे. तर आज आमच्या सकाळपासून आमच्यात नुसता पुष्पराज सुरू आहे. तर मला माहीतही नव्हते की रुद्राला पुष्पराजची तो पुष्पा पुष्पाची स्टेप येते म्हणून. सकाळी झोपेतून उठल्यानंतर ना मोबाईल नसला घरी की तो ना खूपच म्हणजे एन्जॉय करतो आणि मोबाईल असला की त्याला सारखं बघायचंच असतं. तर मग झालं असं होतं की आम्ही दोघं असंच बसलो होतो, चहा वगैरे पित होतो आणि तो म्हटला, मम्मा मला पुष्पराज येतं. मी म्हटलं कसलं पुष्पराज? मग त्याने मला करून दाखवलं, तेव्हा मला कळलं की ह्याला हे पुष्पाचं सॉन्ग येतंय. तर त्याच्यामध्ये ना खूप टॅलेंट आहे, मला असं पर्सनली वाटतं. ज्यावेळी ते नाचू नाचूचं गाणं आलं होतं ना त्यावेळी सुद्धा त्याला त्या मनाने स्टेप आल्या होत्या. आता हे पुष्पाच्या सुद्धा त्याला थोडंफार येते, असं परफेक्ट म्हणणार नाही, थोडंफार येतंय. पण मला खूप इच्छा आहे त्याला क्लास लावायची, पण इथून ना आम्ही खूप लांब राहतो, त्यामुळे इथून क्लाससुद्धा खूप दूर आहे आणि होत पण नाही. मी यांना किती वेळा सांगितलं की रूम चेंज करूया, जवळ जाऊया, जेणेकरून रुद्राचं सुद्धा सगळं क्लास हे वगैरे, ट्युशनची तर त्याला गरज नाही मला वाटत, कारण तो ऑलरेडी थोडाफार हुशार आहे आणि मी त्याला घरी शिकवते. कारण की आपण पण आपलं शिक्षण झालं तर आपल्या मुलाला त्याचा यूज होतोय ना, उगीचच ट्युशनची गरज नाही. कारण मी स्वतःच ट्युशन घेत होते, भरपूर महिने घेतले मी, 5-6 महिने, पण नंतर मला जमत होतं, पण रुद्र काय करायचा, त्या मुलांना नीट शिकू देत नव्हता. त्यावेळेस तो 1.5-1.75 वर्षाचा असेल ज्यावेळी मी ट्युशन घेत होते. आणि मग तो काय करायचा, मध्ये मध्ये यायचा, मग माझ्या हातातून पेन्सिल ओढ, पेन ओढ. तरी मी 7-8 महिने ट्युशन चालवले होते कंटिन्यू. आणि नंतर सुट्ट्या पडल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या झाल्या आणि त्याच्यानंतर मग मी मुलांना घेतलंच नाही ट्युशनला. म्हटलं आता मला जमणार नाही, कारण माझे खूप हाल होत होते. हाल नव्हते होत, पण लहान मुलं म्हटलं की दमवतात सुद्धा आणि त्यात रुद्र मला जास्त दमवायचं, त्यावेळी त्याच्याकडे मला लय लक्ष द्यावं लागायचं. सो त्यामुळे मला मग ते सोडून द्यावे लागले ट्युशन. आणि अजून पण मी पुढे ट्राय करू शकते ट्युशनचं, कारण की त्याच्यामध्ये मला छान वाटतं आणि लहान मुलांना शिकवायला मला खरंच मस्त वाटतं. मग समोरच्याने फी देऊ न देऊ, मला म्हणजे मस्त वाटतं लहान मुलांना शिकवायला. तर मग त्यामुळे मी रुद्राला तर मी घरीच शिकवते, पण त्याला डान्स क्लास लावायची अशी माझी खूप इच्छा आहे. सिंगिंगची तर त्याचे पप्पा बोलतात सिंगिंग पण लावूया, पण सिंगिंगची मला गरज नाही वाटत, कारण की त्याला गाणं गाण्यामध्ये एवढा इंटरेस्टच नाही आहे, पण त्याला डान्समध्ये खूप इंटरेस्ट आहे. आणि भले त्याने कुठली कॉम्पिटिशनला नाही जाऊ दे मोठमोठ्या, पण त्याला स्वतःचं स्किल जपता आलं पाहिजे, स्वतःचंच कौशल्य आहे ते त्याला समजलं पाहिजे, उमजलं पाहिजे, एवढं मला वाटतंय. आणि त्यासाठी आता मी लवकरच त्यांच्या मागं लागून लागून रूम तिकडे बघणार आहे जवळ, डान्स क्लासच्या शेजारी किंवा शाळेच्या शेजारी. स्कूलच्या जरी शेजारी रूम असेल ना तरीसुद्धा मला डान्स क्लासला एक टाईम दूर असेल तरी चालेल सोडायला. आणि चौकात नाही गेलं की राहायला कसं असतं ना, तिथं जवळपास सगळेच म्हणजे जवळजवळ असतं सगळं, म्हणजे जसं की सगळीच दुकानं जवळ असतात, त्यामुळे जास्त दूर नाही जावं लागत. सो त्यामुळे तर आता मला घर आवरायचं आहे, पोछा लावायचं माझं चाललंय, अर्ध्यापर्यंत झाला होता तर म्हटलं लक्षात आलं, चला म्हटलं व्हिडिओची स्टार्टिंग करूया. तर चला व्हिडिओ आपला सुरू झालेला आहे, कंटिन्यू करा शेवटपर्यंत, कारण आज संडे आहे. संडे म्हटलं की नाही आपले एक्स्ट्राची कामं निघतात. आता माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि संडे म्हटलं की जास्तीचे असतात, जसं की आठवड्याभराची जी एक्स्ट्राचे असतात ना त्यांची वगैरे कंपनीतली, तर ते सुद्धा असतात. सो कपडे धुवून झालेत, आता मला पोछा मारायचं काम चालू आहे. का पोछा आणूनच ठेवला, अर्धा झाला आहे तिथपर्यंत, त्या घोड्यापर्यंत, आणि अर्धा राहिलेला आहे. तर आता मी पहिलं ते काम कंप्लीट करून घेते.
पुष्पा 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 पुष्पा.
<laughs> हा, पुष्पा पुष्पा पुष्पराज.
आले ना मराठी.
हा आलं ना. तर सगळ्यात आधी मी मटण मॅरिनेट केलं होतं, हळद मीठ लावून फक्त, बाकी काहीसुद्धा नाही. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, खोबरं टाकलं, आलं लसूण पेस्ट टाकली आणि मग जे मॅरिनेट केलेलं मटण टाकलं. तर खूप साधं आणि सिंपल अशा प्रकारे मी करते, काही जास्तीचे मसाले घालत नाही. कोथिंबीर टाकली आणि गरम पाणी टाकून एक 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या कमी गॅसवरती. 3 शिट्ट्या भरपूर झाल्या, मस्त मटण शिजून जातं. तरी तुम्ही ग्रेव्हीसाठी कढईमध्ये आधीच मसाला म्हणजे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलं तर, आणि त्यामध्येच आता मी जी ग्रेव्ही आपण केली होती ती पण भाजून घेतली, सगळे मसाले टाकले आणि मग त्याच्यामध्ये जे काही शिजवलेलं आपलं मटण होतं तर ते टाकून घ्यायचं. तर रुद्रासाठी मी सेपरेट आणि पाणी काढते, त्यासाठी मी वेगळं शिजवते. आणि मग मी इथे केलेलं आहे चपाती. तर चपाती ह्या दोघांसाठी, आता ह्यांच्यासाठी एकट्यासाठी तर मी करणार नव्हते, पण रुद्रसुद्धा भाकरी बिलकुल खात नाही. एक जरी घास चारला ना, म्हणजे चुकून जरी चारला ना तरी म्हणणार अगं मम्मा मला भाकरी नाही गं आवडत, प्लीज चपाती दे ना, असं असतं त्याचं. आणि त्यामुळे आता मग आमच्या घरात दोघं दोघं चपाती लवर झाले तर भाकरी न खाणार. आता माझं कसं होणार आहे काय माहीत. तरीही मी माझ्यासाठी 2 भाकरी केल्या होत्या, 2 मी खाणार नव्हते पण तरीही 2 केल्या. म्हटलं ह्यांनी पण खाल्ली तर खाल्ली म्हणून मग 2 केल्या होत्या. मस्तपैकी मी भाकरी केल्या आणि त्या दोघांना चपाती. तर आता मी काळा तो तवा झाला ना तो साफ नाही करणार आहे बरं का, काळाच ठेवणार आहे, कारण काळ्या तव्यावरतीच भाकरी चपाती सगळं छान जमतं. आणि तवा साफ केला ना त्याच्यामध्ये चिकटतं, तर धुवत ना असं नाही बरं का, धुते फक्त ते घासून काळं आहे ना ते काढत नाही. कारण खूप जण मी मोठे मोठे जे रेसिपी चॅनल आहेत ना त्यांचे बघितले तर त्यांचेसुद्धा तवे काळेच असतात. तुम्ही बघा नीट निरखून बघितलं ना त्यांचे तवे काळेच असतात, त्यामुळे तर त्यांच्या एवढ्या रेसिपी चांगल्या जमतात. त्यामुळे आता आपण पण तसंच करायचं मी तर ठरवलं आहे. तर जी डब्यामध्ये साडी होती माझ्या आईची ती मी आज काढली, कारण मला उद्या ना अस्तर आणायला जायचं आहे, फॉल अस्तर. तर शक्यतो ती फॉल नाही लावत, पण मी आता सांगितलं तिला की फॉल लावून घेत जा, साड्या चांगल्या राहतात. तर त्यामुळे आता ती फॉल वगैरे लावून घेते, नाहीतर ह्याच्या आधी फॉल म्हणजे मलाच काय माहीत नव्हतं खरं तर, तिला कसं कळणार आधी म्हणजे. हा आता मला जेव्हापासून मी साड्या वगैरे नेसते तेव्हापासून माहीत आहे. तर मग मी तिच्या साडीला फॉल वगैरे लावून देते इकडनंच. तर आता ह्या ना ब्लाऊजचं मला काहीच कळत नव्हतं, पदरालाच ब्लाऊज जॉईंट आहे आणि दोरा पण नव्हता बरं का मध्ये, असं म्हणजे वेगळ्याच प्रकारे हे जॉईंट आहे. आता कट जर केलं तर ते गोंड आहेत पदराच्या कडेला, ते गोंडे आहेत, त्यामुळे मला कळत नव्हतं आता कसं करून याला पिको कसा करणार. तर आता मला वाटतं डबल फोल्ड करून शिलाई द्यावी लागेल. तर बघा एकदम पॅक आहे, शिलाई असते तर कट करून पीस काढता आला असता, पण साडी छान आहे बरं का, कारण तिच्या भावाने घेतली तिला, त्यामुळे तिला लय आवडती. तर शक्यतो माझ्या मामाच तिला साड्या घेतात बरं का, कंटिन्यू तेच घेतात वर्षातून तर 2-3 साड्या तर त्यांच्या होतातच तिच्यासाठी. आणि नेहमी माझ्या मामा तिला चांगलीच साडी घेतात. आणि ह्यावेळीसुद्धा तर मला बॉक्समध्ये होती तोपर्यंत वाटत नव्हतं की अशी एवढी चांगली असेल. आता काढल्यानंतर माझं प्लॅन चेंज व्हायला लागला आहे की मी वट पौर्णिमेला माझ्या आईची साडी नेसणार असा माझा प्लॅन बनायला लागला आहे. तर तिला विचारलं तर ती म्हटली नेस, तिचं तर काहीच नसतं तसं, कारण तिच्या साड्या अर्ध्या माझ्या झालेल्या असतात. तर मला छान आवडली, माझ्याकडे असा पिंक कलर पण नाही आहे, तर मला वाटतं हीच नेसावी. तर तुम्ही मला सांगा. तर मी पॅच लावून तिचा ब्लाऊज शिवणार आहे, जो पिंक कलरचा पॅच आहे ना तो पॅच लावून शिवायचं माझं इथं चाललं होतं, त्यामुळे पिको फॉल मी नंतर करणार, आधी ब्लाऊज शिवणार आहे, कारण ब्लाऊजला कसा किती कपडा लागेल ते कळेल मग त्यासाठी. तर इथं मी माझी साडी पण काढली. तर बघा माझी साडी 400 रुपयाची, माझ्या आईची साडी 2-3 हजाराची तर असेलच, आता काही किंमत माहीत नाही पण जास्तीचीच महाग असेल, 3-4 हजाराची तर असेलच. तर तिच्या साडीचं सूत जास्त चांगलं आहे, पण माझ्याही साडीचं चांगलं आहे. बघू शकता तुम्ही, छान सूत आहे. फक्त त्याचा ब्लाऊज पीस पण चांगलाच आहे.
पण मला वाटतंय ना त्याला थोडंसं आरीवर्क केलं ना ब्लाऊजला तर जास्त छान दिसेल, म्हणून मग माझं चाललं आहे. तर त्या साडीमध्ये सुद्धा म्हणजे माझ्या ब्लाऊज पिसामध्ये सुद्धा मी साडीतला थोडासा कपडा यूज करायचं माझं चाललं आहे, जेणेकरून छान दिसेल. तर आईचा असा प्रकारचा ब्लाऊज पीस आहे आणि मला तरी साडी एकच नंबर दिसते. तर आता माझा मूड असा बनायला लागला आहे की मी आता आईची साडी नेसू का, तर मला कमेंटमध्ये कळवा की मी माझी साडी नेसू वटपौर्णिमेला की आईची नेसू. तसं तर आईच्या साडीच्या ऊब ना काही वेगळीच असते. तर पदराला असं मोठं वर्क आहे आणि पूर्ण साडीवरती छोटं छोटं टिकली वर्क आहे, दिसत नाही कॅमेरामध्ये पण आहे टिकली वर्क. आणि लेस पण खूपच छान आहे, जी काठ म्हणतात ना आपण काठ पदर, तर ते पण मस्त आहे बरं का. आणि पदर हिरव्या कलरचा आणि असा माझ्याकडे सेम टू सेम ब्लाऊजसुद्धा आहे. तर आता माझा मूड जरा बदलायला लागला आहे. तिला तिचं तर काय म्हणणं नाही, तिला विचारलं नेसू का गं, तर म्हटली नेस, काय होतं आहे तेव्हा. आणि तसं पण मी गावाला जायला अजून टाईम आहे, त्यामुळे तिच्याकडे साडी पोचायला पण टाईम आहे. तर त्याच्या आधी मी तिचं उद्घाटन करणार आहे. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. चलो बाय.